सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मोटार वाहन कायद्यानुसार वाहनांना काळी फिल्म लावणे तसेच फॅन्सी नंबर प्लेट बसवणे नियमबाह्य आहे. चुकीच्या पद्धतीनं फॅन्सी नंबर आणि काळी फिल्म लावून वाहने मिरवणाऱ्या वाहनधारकांना चांगलंच भोवलेलं आहे. एक ते तेरा जुलै या कालावधीत नाशिक प्रादेशिक परिवहन विभाग आणि शहर पोलीस वाहतूक शाखा यांच्या संयुक्त विद्यमाने शहरातील विविध भागात वाहन तपासणी मोहीम राबवून काळी फिल्म आणि फॅन्सी नंबर प्लेट वापर करणाऱ्या एकूण चारशे चौदा वाहनधारकांवर कारवाई करून सुमारे पावणे सहा लाख रुपये दंड वसूल करण्यात आलेला आहे. प्रादेशिक परिवहन अधिकारी प्रदीप शिंदे तसेच शहर पोलीस वाहतूक शाखा अधिकारी यांच्या संयुक्त विद्यमानं नाशिक शहरातील panchvati, म्हसरूळ, अडगाव, गंगापूर, अंबड, भद्रकाली, सरकारवाडा, Mumbai नाका, नाशिक रोड, सातपूर, देवळाली कॅम्प, इंदिरानगर, उपनगर भागात वाहन तपासणी मोहीम राबवण्यात आली. त्यात काळी फिल्म लावून वाहने चालवणारी चारशे ब्याऐंशी तर तीनशे बत्तीस वाहनांचे नोंदणी क्रमांक चुकीच्या पद्धतीने लिहिले असल्याचं आढळून आल्यानं दंडात्मक कारवाई करण्यात आलेली आहे. मोटार वाहन कायद्यानुसार वाहनधारकांनी वाहतूक नियम पालन केले नसल्यानं ही कारवाई करण्यात आलेली असून वाहनधारकांनी वाहनांवरील काळी फिल्म तसेच चुकीच्या पद्धतीने नोंदणी क्रमांक लिहिला असेल तर काढून टाकावा किंवा दुरुस्ती करावा आणि कारवाई टाळावी असं आवाहन उपप्रादेशिक परिवहन अधिकारी राजश्री गुंड यांनी केले आहे. संजय परमार, nashik news, Nashik.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्न पदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून दहा मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्न पदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.